अचलपूर नगरपालिकेच्या उपाध्यक्षपदी कोण विराजमान होणार अशी उत्कंठा नगरवासियांना लागली होती. ती उत्कंठा आज संपुष्टात आली. येथील नगरपालिकेच्या सभागृहात एक्केचाळीस सदस्यांमधून आणि नगराध्यक्षाचे एक मत मिळून झालेल्या उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या खुर्शिदा बानू अताउल्ला शहा यांना तेवीस मते प्राप्त झाली, तर भारतीय जनता पक्षाच्या हेमा दिलीप आसवाणी यांना एकोणीस मते प्राप्त झाली. या चुरशीच्या झालेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या खुर्शिदा बानो अताउल्ला शहा या विजयी झाल्यात. विशेष म्हणजे या निवडणुकीत भाजपाच्या हेमा आसवाणी यांना मनसे, प्रहार तथा अपक्ष सदस्यांनी पाठिंबा दिला, तर काँग्रेसच्या खुर्शिदा बानो यांना अपक्ष म्हणून निवडून आलेले कल्लू महाराज दीक्षित व संध्या इंगळे सोबतच एम I am, Rashtrawadi Ajit Pawar गट या पक्षाने त्यांना समर्थन दिले. स्वीकृत नगरसेवकसाठी झालेल्या निवडणुकीमध्ये प्रहार व अपक्षांनी स्थापित केलेली शहर विकास आघाडीमधून येथील सामाजिक कार्यकर्ते अनिल चिरंजीवलाल अग्रवाल यांनी विजय प्राप्त केला, तर कल्लू महाराज दीक्षित समर्थित गट यांच्याकडून नील माहेश्वरी हे विजयी झाले. काँग्रेस पक्षाकडून अब्दुल मुजीद अब्दुल रशीद हे विजयी झाले. त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या वतीने अभय मातने यांनी विजय मिळविला. अशा प्रकारे अगदी खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक पार पडली. मात्र जनतेच्या नजरेत ही निवडणूक अर्थपूर्ण झाली असल्याची चर्चा शहरात आहे. निवडणुकीनंतर विजय उमेदवारांनी एकच जल्लोष साजरा केला.
बघत रहा महाराष्ट्राची विश्वसनीय वृत्तवाहिनी सी एस चोवीस न्यूज. मित्रांनो, जर तुम्हाला ही बातमी महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच ताज्या आणि सडेतोड बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या सी एस चोवीस न्यूज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.